तर हाय फ्रेंड्स, तर कसं आहे, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी अ, शेतावर आलेलो आहे. तर पहिला आधी तुम्हाला शेतं दाखवतो बाकी त्यांची, म्हणजे कशी वाचतात ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती सुंदर सुंदर नजारा तुम्हाला बघा भेटतात. बघितलं हो, किती वातावरण आहे आणि काय तो चिमण्यांचा आवाज. आणि बघता बारकी पोरं पण आलेले आहेत.
हाय.
हाय कर.
हाय.
तर खूप छान वातावरण आहे. तर जेवढी मजा वाटते ना तेवढी हालत खराब होणार आहेत. म्हणजे आता तुम्हाला जेवढी मजा वाटते ना सुंदर सुंदर नजारा बघायला, त्यानंतर माझी हालत खराब होणार आहे भात कापायला. अं, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण आहे, आपला सवय आहे ती, पण जास्त नाही. पण तुम्हाला खूप मजा येणार आहे, एक्साइटमेंट वाटतंय. अं, लई दिवसांना आता शेत कापते ना म्हणून तरी बरं वाटते म्हणा, खूप छान छान वाटतंय. पण एकदा तरी शेतावर जावंच पाहिजे बघायला. बघा पण किती किती सुंदर सुंदर वाटतात किती. ए मस्ती करू नका रे. ति- तिचा भात तर कापलेला आहे ना, झुलून पण झालेला आहे. आणि बाकीच्यांचा आहेत ना, काय काहींचं म्हणजे भात अं, कापून झोलून सगळं झालेला आहे. आणि म्हणजे काय काहींचा असं अर्धाच कापलेला आहे भात. म्हणजे झूम करून दाखवतो बघा, म्हणजे आरसा हे भात वाटतं झोललेला आहे सगळा. आणि झोललं काय झोल मला माहिती नाही, पण ठीक आहे. तर ह्या पोरांची खूप मजा आहे. म्हणजे बघू शकता ती कधी पुढे पुढे चालली आहे. माझ्यापेक्षा ती एक्स एक्साइटमेंट आहे त्यांना, त्यांना खूप मजा वाटते. ती बघा किती धावतान. ए दमशिवर. आणि बघा डोंगर बिंगर किती सुंदर सुंदर नजर नजर वाटतात, खूप छान वाटते ना. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट बिमेंट करा बाबांनो, तरी खूप बरं वाटते म्हणा. आणि हा भात बीत बघा. चला नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवतो अर्धा. आणि इथं बघशील ना तर काय की अं, माणसं तिथं बसलेले आहेत, आराम करतात. म्हणजे भात कापून झाला असेल तर झोडून झाला असेल त्यांचा मला माहिती नाही, पण थोडंसं आराम करतात. पण ठीक आहे चला. चप्पल न तुटली तरी मी सांगतो पारखे पडे ना आरामात चाला, हे चपला बिपला तुटून शकतात, जास्त घाई करायची नाही. शेतावर बारके पाय मस्ती करायची नसतं.
माझी चप्पल.
पण मोठे प्लीज शेतावर कधी पण बारके पण नेताना सांभाळून ठेवा, कारण की पडून पण शकतात. आणि आजकाल मला पण माहिती आहे की बाकी पोरांना समजवायला खूप मुश्किल होते, पण ठीक आहे, चला ह्या तो सोडा, आपण शेतावर लक्ष देऊया. तर इथं गोंड्यांचं झाड पण लावलेलं आहे काय काही. थांबा, हे बघा गोंड्यांचं झाड. आतल्या दिवसांनी गोंड्यांचं झाड बघते मी, बरं वाटते गोंड्याचा फुल. तुम्हाला थोडंसं जवळ असं दाखवतोय. किती छान छान वाटतात, खूप छान वाटते. तर इथं बघू शकतो पाण्यात थोडं थोडंसं बारीक बारीकसं मासं आहे. किती छान छान नजारा बघायला भेटतात शेतांवर. चला नेक्स्ट बघूया दुसरं काय काही. तर बघू शकता किती अजून तुम्हाला काय काय दाखवायचं आहे, अजून बरेचसं व्हिडिओ आहे, मग अजून खूप खूप नजारा बघायला भेटतील. तर इथनं पाणी खूप वाहत चाललेलं आहे,
इथं हा झालेला आहे पाणी हा.
तरी खूप सारं पाणी इथं वाहत चाललेलं आहे. हा हा थन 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 थन. <laughs>
मरशील. I I ही पण तुटली.
तर सुंदर सुंदर नजारा खूप छान आहे.
तर इथं खूप सारा गवत पण आहे.
तुम्हाला सोड.
मला असं वाटतं जंगलात आलोय. तरी असं आहे ना पाणी तुवायला लागेल म्हणा.
अंकिता, इथे आगो माझा घर.
तरी अशी गवत बिवत येत ना ती पाणी तुवत जावं लागेल.
आणि चालू आहे उपास बंद.
हां, ही जागा परफेक्ट आहे, हे ओके आहे.
हो अंकिता, ये ना.
तर हाय गाईस, तर तुम्हाला खूप चांगला वाटला असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर अजून खूप सारे व्हिडिओ आहे बाकी पण, ठीक आहे, तुम्ही बघू बघत राहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये बघा.
टिफाय त्यांचा कितानी टीप
मला
तर या बाकी माणसे मस्त बघा.
उठ. आई कुठं आई?
कितानी टिफाय आता ये कितानी ना बोलू टिफाय.
आई, उठ उठ.
इथं व्हायचा भेटला असता जोराला डबकवर.
घरावर काय नाही आहे बघू शकता.
तर Thank you.
काय सांगते?
तर मा बन अजून एवढं हुशार झालेलं तुम्ही व्हिडिओ बघत माझ्यासाठी, तर thank you. अजून खूप सारं तुम्हाला दाखवायचं आहे काहीतरी, अजून खूप सारी म्हणजे अशी येणार आहे माझ्या, तर असं सांगू शकत पण ठीक आहे, व्हिडिओ बघत राहा तुम्ही फक्त.
बघ अरे अ, घाबऱ्या घाबऱ्या.
तर इथं सगळी आली.
मग अरे मी
अय अय, तिकडे दुकान मांडलेलं आहे तुम्ही. अय अभि, दुकान मांडलेलं आहे तिथं झाडावर.
हो ये.
नाही, वेफर टांगून ठेवलं आहेस ना तुम्ही म्हणून.
आता कशी बसू मी? हाती जावी.
तर सगळी तर जमले आहेत माणसं. तर बघू शकता बाकी बाकी पोरं आहेत आणि मोठी पण आहेत. तर आणि इथं शांती बघू शकता ना, शेतावर खूप शांती आहे.
त्याच्यावर
थोडीशी मजा पण आहे ना, सुंदरता पण आहे
मज्जा वाटते रे बघी.
आणि खूप मेहनत पण आहे, पण खूप शांती पण आहे आणि खूप चांगली चांगली हवा, वातावरण खूप छान असतं सगळा. आणि इथं त्याच्याशी इथं चांगली गोष्ट आहे ना की मस्तपैकी इथं इथं जेवायला मस्त मजा येते. कुठं पण झाडावर चढून बसायचा जेवायला आणि तो कुठं पण बसायचा, खूप चांगली मजा येतं शेतावर. लोकांना वाटतं असं खूप मेहनत आहे, पण खूप मजा पण असतं शेतात.
अर्धी अर्धी घे हा दोघं जण.
एन्जॉय असतं, एन्जॉय. तर खूप एन्जॉय पण असतं आणि खूप मजा पण असतं. तर खूप चांगली चांगली हवा हवा पण जी खूप चांगली चांगली हवा येतं, खूप बरं वाटतं मला, शांती भेटतं.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी. आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी. आमच्या दुनियेची दौलत सारी ही.
जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी. लहाची टोकदार जणू भवानी तलवार, शिंग बैलाची टोकदार जणू भवानी तलवार. गाडी पळवी ती भिर भिरी ही जोडी बैलाची खिल्लारी, हे जोडी बैलाची खिल्लारी.
Nikhil, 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 Nikhil,
माझ्या बैलाच वशिंड जशी महादेवाची पिंड. अरे वा वा. माझ्या बैलाच वशिंड जशी महादेवाची पिंड. अवतरला नंदी भुवरी न जोडी बैलाची खिल्लारी, हा ही जोडी बैलाची खिल्लारी. बैलाची कशी पाठ जणू चंद्रभागेच काठ. माझ्या बैलाची कशी पाठ जणू चंद्रभागेच काठ. रास धान्याची लावील दारी ही जोडी बैलाची.
तर अजून सगळे इतका शेत झाला आहे कापून अर्धा, अजून भरपूर थोडंसं कापायचं आहे. म्हणजे अजून बघायला गेलं तर अजून एवढं आहे, अजून भरपूर कापायचं आहे. शेती करायला मजा पण आहे, पण मेहनत पण भरपूर घ्यावं लागतं शेती करायसाठी, खूप मेहनत पण लागतं.
कसं काय काय येत असले तर पाणी होता जाम त्यांच्या शेतांना.
म्हणजे शेती करायला तुम्हाला खूप मजा पण वाटू शकतं, पण मेहनत पण घ्यावं लागेल तुम्हाला, खूप मेहनत असतं.
मग काय बोलली?
उपटती भेंडी
काय नाही, यांच्यात बंद पडला की ते त्यांना धरील ती, असं आहे. कारण ते ती तिकडं पडली ना, मग तो पटाकता तिकडं हो, असं असतं.
ती बाई
काय हा माणूस मग परत का असा काय तसा काय पुन्हा विषय येतात. म्हणून मी चांगल्या ना चांगल्यासाठी काय नाही पटत, बरोबर आहे.
अजून पुरं जा पुरं.
पोऱ्या स्वतःच्या म्हणजे आपल्या आपल्यासारखा चेहरा झाला होता त्याचा, तो कालपटपणा तिचा गेला होता. मग ह्यांना एवढा पण समजा नाही काय दुसरं बघत धावताना ते पुढे जाऊ शकत नाही, असं आहे. त्या दुसऱ्या स्थानांना नाही ती हे करणार, रुकणार नाही, समजला?
कापला.
बाई का हात कापला दे इकडं.
अ, दे.
बाई दे इकडं.
आई.
आणि येऊ. ए जाशी कॉमा खाली. शिकायला बनी जाशील लगेच पाय तुझा आता.
हो. बाप हा? परत मंगळवार आहे हो, म्हणून नका सांगू मंगळवार. काय बोलतोय?
मस्त.
मजा येते काय?
हा.
हा, मजा येते.
बघा, हे धान्य आहे, धान्य
काय?
हम्म.
खावायचं धान्य
धन्या.
छान छान.
बनव.
हा,
बघ बघ.
उद्या झाला ना मग आपण चुकलो, मग मरू दे लोकांना.
अजून एवढा कापलेला आहे, अजून थोडंसं भरपूर कटिंग करायचं आहे.
पाणी परत.